मी मनीषा तेजल साडीमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आपल्याला जर लग्नाला जायचं असलं ना, पहिले प्रश्न पडतो की साडी कुठली घालायची. पहिले प्रश्न सगळ्या लेडीजला पडतो की साडी कुठली घालायची. बऱ्याच लेडीजकडे चंद्रकोर पैठणी आहे, नथ पैठणी आहे, ओरिजिनल पैठणी आहे, सेमी पैठणी आहे, सर्व टाईपच्या पैठणी झालेल्या आहे. पण काही महिलांकडे नथ पैठणी पण नाही आहे, कलांजली पण नाही. तर त्यांच्यासाठी आज बेस्ट असं अगदी लिमिटेड सिलेक्टेड कलरचा साड्यांचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यावर वर्कचं असं डिझायनर ब्लाऊज आणि किंमत पण अगदी आपल्या खिशाला परवडणारी अशी प्राईस राहणार आहे. जास्त पण प्राईज नाही आणि सगळ्यांना परवडणारी आणि सगळ्यांना सूट होणारी अशी सुंदर पैठणी घेऊन आलेली. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी जे जे व्ह्युअर्स आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. खूप नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येते. अतिशय सुंदर कलेक्शन बायकांना आवडत आहे. सगळ्या महिलांच्या कमेंट्स येतात आहे, मॅडम तुमचं कलेक्शन खूप सुंदर असतं आणि साडी तुम्ही जी दाखवतात तीच साडी आमच्या हातात येते. हे ऐकून माझं मन अगदी तृप्त होते. त्यांच्यासाठी मी रोज नवीन काहीतरी आणण्याचा प्रयत्न करते आणि नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. तर सुंदर असं कलेक्शन दाखवण्यापूर्वी तेवढं फक्त रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जुनं कलेक्शन न बघता नवीन कलेक्शन बघायला भेटेल. त्याच्यानंतर व्हिडिओला शेवटपर्यंत वॉच करायचं आहे, पेजला फॉलो करायचं आहे. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुंदर असा माधुरी कलर आहे. बघा तुम्ही डिझाईन बघा, अगदी न्यू लॉन्चिंग डिझाईन आहे. मला कॉमन डिझाईन आवडत नाही मैत्रिणींनो, जे सगळं विकतात तसं आपण कधीच विकलं नाही आहे आणि आत्ता पण आपण युनिकच विकणार आहे. बघा ब्लाऊज पीस बघा किती सुंदर दिलेला आहे. युनिक असा ब्लाऊज पीस आहे, माधुरी कलर आहे, रेड कलरचं कॉन्ट्रास्ट, सगळे मोस्ट अगदी सुपर डुपर हिट कलर आणलेले आहेत. एक पण कलर रिजेक्ट करण्यासारखा नाही. सुंदर असा दुसरा कलर बघा, ब्ल्यू कलर आहे, सुंदर पॅरेट कलरचं त्याला कॉन्ट्रास्ट आहे. स्क्रीनशॉट क्लिअर घ्यायचा आहे. साडीची प्राईस जाणार फक्त आणि फक्त 2890, 2890, all India free shipping. एवढी कमी प्राईजमध्ये सुंदर अशी पैठणी कलांजली आणि त्याला वर्कचं ब्लाऊज. 3000 नाही, 3200 नाही, 3400 नाही. आणि तुमचा हा पैठणी कलर सुंदर असा आणि त्याला राणी पिंक कलरचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, 2890 only, all India free shipping. नंतर जो मी वेअर केलेला आहे आमसुली कलर, इतका गोड कलर आहे मैत्रिणींनो, मी ते काढलं बाबा. तुम्हाला घ्यायचं असेल तर पटकन व्हॉट्सअपला जायचं, आपली बुकिंग कन्फर्म करायची. बघा सुंदर असा कलर आहे, अतिशय सुंदर असा त्याचा भरलेला असा पल्लू आहे आणि त्याचा हा वर्कमध्ये जाणारा सुंदर हा ब्लाऊज आहे. सुंदर सुंदर कलेक्शन आणत असते, सुंदर सुंदर रील बनवत असते तुमच्यासाठी. फक्त एवढाच तुमचं प्रोत्साहन आणि तुमचा प्रतिसाद माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपले सबस्क्रायबर फॉलोअर्स एवढे झपाट्याने वाढत आहे, अजून तुमचा सपोर्ट असला तर तेही फार झपाट्याने वाढतील. लवकरात लवकर आपलं चॅनल ग्रो करेल आणि मी होलसेलच्या लवकरात लवकर होलसेलच्या लाईनमध्ये तुम्हाला सिंगल पीस पण देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला खरोखर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you for watching.